आम्हाला चरित्रासोबत घेणं देणं नाही. महाराज वाईट वाटते हो, कोणत्या कोणत्या गावला कीर्तनाला जावं लागते, भागवतकार तिथं खर्रा घोटते आणि त्या गावातले कार्यकर्ते त्याच्यातलाच खातेत आणि त्याच्या तोंडातून भागवत ऐकतात. वा रे वा. काल आम्ही ज्या गावला होतो ना तिथं तिथं जेवण झालं आणि जेवण गेलो गेलो एकाच्या घरी, बोलवलं त्यांनी, या म्हणे महाराज पान खाऊ म्हणे. चांगलं पान खाल्लं मग साधं आहे, तांबूल आहे आपल्याला खाता येते. तंबाखू देऊ का म्हणे. म्हणे तंबाखू महाराजाले? मग माझ्या लक्षात आलं कोणत्या तरी महाराजाने याच्यापासून घेतला असेल तेव्हा त्याची ताकद होऊन राहिली. घ्या म्हणजे आम्हाला तंबाखू खाणारा महाराज सुद्धा चालते. आणि सप्ते चालू आहेत, कीर्तन चालू आहेत, कथा चालू आहेत, सगळं. मी थोडंसं कठोर जरी बोलत असलो ना, माझा हेतू वेगळा आहे याच्या माध्यमात. आम्हाला इंजिनियर चुकीचा चालत नाही, एखादा रोग झाला तर डॉक्टर चुकीचा चालत नाही, आम्हाला न्याय मिळवायचा असेल तर वकिलाची आम्ही डिग्री पाहतो, पण महाराज कोणताही चालतो. आणि एक दुर्दैव सांगतो तुमचं, तुमचं म्हणजे आपलं सगळ्यांचं, आज देशाला, महाराष्ट्राला, विशेषतः महाराष्ट्राला ज्ञान देणारे लागत नाही, फसवणारे लागतात.